नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील आपलेसरकार सेवा केंद्राच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं शासन परिपत्रक 24 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून 17 मार्च 2025 रोजी शासन निर्णयानुसार राज्यामध्ये असलेल्या आपलेसरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करण्यासाठी याचप्रमाणे दिल्या जाणाऱ्या नागरिकांना ज्या विविध सेवा आहेत या सेवांच्या दरामध्ये वाढ करण्यासाठी आणि नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवा या घरपोच देण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने कारवाई करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, हे सर्व होत असताना आपलेसरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सेवा आणि याच्या संदर्भातील वेगवेगळ्या तक्रारी शासनाला प्राप्त होत आहेत. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती विधानसभा सदस्यांच्या माध्यमातून तक्रारी या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या आणि याच अनुषंगाने या तक्रारीच्या अनुषंगानं सुधारात्मक उपाययोजना करण्यासाठी हे एक महत्त्वाचं शासनपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या परिपत्रकाच्या माध्यमातून सर्व विभागीय आयुक्तांना काही सूचना या देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यांच्या नियंत्रणाखालील असलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सर्व सेवा केंद्रांचं जे काही वार्षिक मूल्यांकन असेल ते केलं जावं. 2018च्या शासन निर्णयानुसार जिल्हाधिकाऱ्यांची आपलेसरकार सेवा केंद्राच्या संदर्भातील कर्तव्य आणि जबाबदाऱ्या विहित करण्यात आलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने त्या कार्यक्षेत्रामधील जे काही आपलेसरकार सेवा केंद्र आहेत त्यांची प्रत्येक वर्षातील कालावधीमध्ये व्यवहाराची संख्या, दिल्या जाणाऱ्या सेवा, त्या सेवांची संख्या, नागरिकांशी वागणं, डिजिटल पेमेंटला प्राधान्य अशा बाबींचा विचार करून 31 जानेवारी 2000 पूर्वी या ठिकाणी अ, ब, क, ड अशा श्रेणीमध्ये ते आपलेसरकार सेवा केंद्राचं वर्गीकरण करावं अशा प्रकारच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नगरपंचायत स्तरावरील जे काही आपलेसरकार सेवा केंद्र असतील याच्यामध्ये सेवा केंद्राच्या कामगिरीचं वार्षिक गुणवत्ता निर्धारण नगरपंचायत करीत आहे का याची सुनिश्चिती करावी आणि या ठिकाणी जर काही अर्ज प्रलंबित असतील तर ते कोणत्या कारणास्तव आहेत हे या ठिकाणी पाहावं आणि त्याच्यासाठी नगर विकास विभागाने शासन स्तरावरती महालेखापाल महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनानुसार कारवाई करावी. ग्रामपंचायत स्तरावरती देखील जे काही सेवा केंद्रांच्या कामगिरीचे वार्षिक गुणवत्ता निर्धारण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं जावं, ते केलं जात असताना याची सुनिश्चिती केली जावी आणि जर काही अर्ज प्रलंबित राहत असतील त्याच्या कारणाचा आढावा घेऊन ग्रामविकास विभागाने शासन स्तरावरती महालेखापाल महाराष्ट्र राज्य यांच्या सूचनेनुसार आवश्यक ती कारवाई करावी. सेवांसाठी लागणारं शुल्क यासारखी आवश्यक असणारी माहिती आणि आपलेसरकार सेवा केंद्राची सूची संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे का याची सुनिश्चिती देखील राज्याधिकारी कार्यालयाने करावी, अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल अशा सर्व ठिकाणी मीडियाचा वापर करावा, अशा प्रकारच्या सूचना देखील या शासन परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामुळे नागरिकांचे प्रलंबित राहणारे अर्ज आता प्रलंबित राहू नयेत याची काळजी घेतली जाणार आहे. याचप्रमाणे आवश्यक तिथे आपलेसरकार सेवा केंद्राची जास्तीत जास्त उपलब्धता करून देण्यासाठी हा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं असं परिपत्रक आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.